दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जयघोषात निरा दत्तघाट येथे श्री दत्तात्रय जयंती साजरी. अनादिकालापासून निरा पाडेगाव या निरा नदीवरील पवित्र असं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेलं दत्तघाट यांचा इतिहास खूप जुना आहे. पुणे जिल्हा व सातारा जिल्हा यामधून वाहणारी पवित्र नदी निरा नदी व याच ठिकाणी पाडेगाव व निरा यांच्यामधील दुवा समजले जाणारे प्रसिद्ध दत्तघाट. सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्तजन्म सोहळा अत्यंत जोशात साजरा करण्यात आला. दत्तजन्म दिनानिमित्त या ठिकाणी पौराहित्य श्री किरण काका, सचिन काका, कुलकर्णी काका यांच्या माध्यमातून गेली तीन दिवस पार पडत असताना यामध्ये कीर्तन, भजन, गुरुचरित्र पारायण, महापूजा, आरती, पहाटपूजा असे विविध कार्यक्रम येथे आयोजित केले. निरा पाडेगाव पंचक्रोशीतील लाखो भावकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तस पाहता निरा नदी व दत्तघाट या पवित्र ठिकाणचा इतिहास खूप मोठा आहे व या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजाच्या आळंदी ते पंढरपूर या प्रवासातील मोठे शाही स्नान याच ठिकाणी होते. तर या पवित्र ठिकाणी कलयुगातील जागृत देवस्थान म्हणजे दत्तात्रय ठिकाण व श्री हनुमान हे दोनच आता जागृत व कलयुगात जगाचे तारणहार आहेत असं म्हटलं जात व सत्यही आहे. तर आज निरा पाडेगाव या पवित्र निरा नदी काठावरील दत्त मंदिरात लाखोच्या संख्येने जन्म उत्सव साजरा झाला. प्रतिनिधी बरोबर श्री सुभाष चेधे, मुख्य संपादक शौकत शेख.
अनुसया कुटी करड भात, इतक्यात अत्री आले धावत. बेल तुळशी कळशी हातात, जो बाळा जो जो रे जो. बेल तुळशी कळशी हातात, जो बाळा जो जो रे जो. अनुसयाला हाक मारती, मुसळाचा हात गेला वरती. हात सोडून धावली सती, मुसळ उभे वरच्या वरती, जो बाळा जो जो रे जो. मुसळ उभे वरच्या वरती, जो बाळा जो जो रे जो. परडी ठेवली आसना, नेत्रांनी पाहिला सारा प्रकार. तुम्हाहुनी तिचे तेज प्रखर, मृत्यू लोकाची रंभा सुंदर, जो बाळा जो जो रे जो. मृत्यू लोकाची रंभा सुंदर, जो बाळा जो. नारद आहे तुभारी, आमुची नका करू वरवरी, जो बाळा जो जो रे जो. आमुची नका करू बरोबरी, जो बाळा जो जो रे जो. खरंच बायांनो सांगतो बात, भूक लागली हो माझ्या पोटात, लोखंडाचे चणे माझ्या झोळीत, लाह्या भाजुनी द्याव्या त्वरित, जो बाळा जो जो रे जो. लाह्या भाजुनी द्याव्या त्वरित, जो बाळा जो जो रे जो. वेडे का हो तुम्ही नारद मुनी, अनुसया हाती आणा भाजुनी, लाह्या घेई यावे परतोनी, गप्पांच गुराळ घ्या आवरोनी, जो बाळा जो जो रे जो. गप्पांचे गुराळ घ्या आवरोनी, जो बाळा जो जो रे जो. नारायण नाम मुखात जप, अत्रि आश्रमात प्रगटे दीप, अनुसयाला आनंद खूप, भाजील्या लाह्या भरिले सूप, जो बाळा जो जो. भाजील्या लाह्या भरिले सूप, जो बाळा जो जो रे जो. लाह्या घेऊनी धावले मुनी, देवांच्या नारी भेटल्या तिन्ही, जो जो रे जो. तिघी जणींना वाटला हेवा, पतिव्रत्याचा घातला दावा, भविष्य काळ नारदा ठावा, घरोघरी दत्त पाळावा, जो बाळा जो जो रे जो. घरोघरी दत्त पाळणावा, जो बाळा जो जो रे जो. सती अनुसया सत्वा आगळी, नारद सत्रासी लाविली कळी, ब्रह्मा विष्णू शिव घातले गळी, अनुसयाशी खेळाया रळी, जो बाळा जो जो रे जो. अनुसयाशी खेळाया रळी, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू शिव एकत्र आले, अत्रि आश्रमासी पाहुणे गेले, अत्रि अनुसया सामोरी आले, हरिहरांचे स्वागत केले, जो बाळा जो जो रे जो. हरिहरांचे स्वागत केले, जो बाळा जो जो रे.
तिन्ही देवांनी घेतला हात, जो बाळा जो जो रे जो.
तिन्ही देवांनी घेतला हात, जो बाळा जो जो रे जो.
अनुसया पुसे तिन्ही देवांशी, काय चुकले हो सांगा आम्हासी. हात जोडते मी देवा तुम्हाशी, देवा तुमच्या मी चरणाची दासी, जो बाळा जो जो रे जो.
देवा तुमच्या चरणाची दासी, जो बाळा जो जो रे जो.
लग्न भोजन करावे आम्हा, काही ऐकिला हो तुझा महिमा. पतिव्रत्याची झाली हो सीमा, लक्ष्मी सावित्री लाजली उमा, जो बाळा जो जो.
लक्ष्मी सावत्री लाजली रमा, जो बाळा जो जो रे जो.
अनुसया गेले स्वर्गी सांगाया, जो बाळा जो जो रे जो.
नारद गेले स्वर्गी सांगाया, जो बाळा जो जो रे जो.
लक्ष्मी सावित्री एकत्र उमा, ऐका बायांनो सती महिमा. पती तुमचे हो अत्री आश्रमा, अनुसयाचा पिता तमामा, जो बाळा जो जो रे जो.
अनुसयाचा पिता तमामा, जो बाळा जो जो रे जो.
विचित्र गती हो झाली सजनी, आशात पडिले आपुले धनी. चला चला वेगे येऊ घेऊनी, चंद्राची माता येऊ पाहुनी, जो बाळा जो जो रे जो.
चंद्राची माता
अनुसया उभी अंगणा, तरी दाटून आलाय पाणा. पितो सखारे बाळा सांगना, जो बाळा जो जो रे जो.
पितो सखारे बाळा सांगना, जो बाळा जो जो रे जो.
अनुसया हाती पाळणा दोरी, टकमक पाहती देवांच्या नारी. पती पाहुणे हो तुमच्या घरी, दाखवा बाई आम्हा लवकरी. ओळखुनी घ्या ग आप आपुले, जो बाळा जो जो रे जो.
ओळखून घ्या रे आपू आपुले, जो बाळा जो जो रे
एकमेकीला तिघी बोलती, विचित्र झाली कर्माची गती. कसे ओळखावे आपुले पती, अनुसयाच्या चरणी लागती. जो बाळा जो जो रे जो.
अनुसयाच्या चरणी लागती, जो बाळा जो जो रे जो.
ब्रह्मा विष्णू शिव एकत्र झाले, दत्त दिगंबर नाव ठेविले.
गुलाल बुक्का उगळी फुलले, जो बाळा जो जो रे जो.
निर्गुण पादुका गाणगापुरी, भीमा विरजा संगमातीरी. नरसिंह सरस्वती नरहरी, लीला दाखवी भक्तांना सारी. जो बाळा जो जो रे जो.
लीला दाखवी भक्तांना सारी, जो बाळा जो जो रे जो.
काशी भागीरथी करीतो स्नान, कोल्हापुराशी भिक्षा मागून. पंचाळेश्वरी करी भोजन, माध्यान निद्रा माहुली जन. जो बाळा जो जो रे जो.
माध्यान निद्रा माहुली जन, जो बाळा जो जो रे जो.
गिरनार पर्वती करीतो मुक्काम, ऐसा देवाचा नित्याचा नेम. रिद्धी सिद्धीचा चरणी उगम, सर्व भक्तांशी तारी मोगम.
श्री गुरुवे नमः. ज्या ज्या मनजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अशक्य अवधूत हे स्मरत गाई, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना दयाला, परलोकहीना भीती दयाला. उगाची वितोसी भय हे पडू दे, जवळी उभे स्वामी शक्ती कळू दे. जगी मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे वाळ त्यांचा. खरा होईल जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला मोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामी दया पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती. श्री स्वामी समर्थ.
ओम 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 श्री स्वामी ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
ओम श्री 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 स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री
स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारही श्रवणे परंतु संभोवे काही. नाही जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्ता दाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मन जन योगे समान ध्याना. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता आरती ओवाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव सभाय अभ्यंतरी तू एक दत्ता.